नमो नमः. मम नाम मधुरा संदीप सोहनी इति. अहं मुंबईनगरे वसामि. अहं कलाकारः, गृहिणी च अस्मि. माननीय सातपुते सरांनी आयोजित केलेल्या संस्कृत संस्कृती संवर्धन या स्पर्धेत पाचव्या गटात आज मी भाग घेत आहे. रामरक्षा, बुध कौशिक ऋषींनी रचलेले हे स्तोत्र केवळ स्तोत्र नसून एक शक्तिशाली मंत्र आहे. रामरक्षेचे नित्य पठण केल्याने सात्विक स्पंदने निर्माण होतात व आंतरिक समाधान आणि शांतता प्राप्त होते. स्तूयते अनेन इति स्तोत्रम म्हणजे ज्या श्लोकाद्वारे स्तुती केली जाते असे स्तोत्र होय. रामाची स्तुती करताना त्याच्या विविध नावांसह विशिष्ट अवयवांची नावे क्रमाने घेत घेत त्या अवयवांचे रामाने रक्षण करावे असा आशय प्रारंभी वर्णिलेला आहे. रामरक्षेत रकाराची पुनरावृत्ती होत असल्याने वाणी दोषरहित होते. अशा या रामरक्षेतील दोन श्लोक आज मी तुमच्या समोर सादर करणार आहे. प्रथमः श्लोकः. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितम्. अर्थात नीलकमळासारखा सावळा रंग असणाऱ्या, कमळासारखे नेत्र असणाऱ्या रामाचे ध्यान करावे. सीता आणि लक्ष्मण ज्याच्या सन्निध असून ज्याचे मस्तक जटारूपी मुकुटाने सुशोभित आहे. द्वितीयः श्लोकः. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. अर्थात दुःख संकटांचा नाश करणारा, सुख समृद्धी देणारा, लोकांच्या प्रिय असणाऱ्या रामाला मी पुन्हा पुन्हा नमन करते. धन्यवाद. वदतु संस्कृतम, जयतु संस्कृतम.